Kitchen Sanvad या सेगमेंटमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज हा पहिलाच शूट मी करते आहे आणि किचनमधला, आणि मला खूप आवडणारी रेसिपी आज मी करणार आहे आणि ती भाजी आज मी करणार आहे. तर विचार केला की आज तुम्हाला पण त्याविषयी थोडंसं सांगावं आणि तुम तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून हा व्हिडिओ मी शूट करते आहे. तर मी आज भाजी करणार आहे स्पेशल अंबाडीची भाजी. तर अंबाडीची भाजी मला खूप आवडते आणि मी जशी नेहमीच मार्केटला जात असते आणि बाजारातनं नवीन नवीन भाज्या किंवा हिरव्या चांगल्या ताज्या भाज्या दिसल्या तर मी ते लगेच घेऊन येते. तर मी तसेच काल बा मार्केटला गेले आणि मार्केटमधून तीन प्रकारच्या भाज्या आणल्या. एक लाल माठ आणली, एक कलमीची भाजी होती आणि अंबाडीची भाजी होती. तर अशा तिन्ही भाज्या आणल्या. तर तिन्ही भाज्या आणल्यानंतर मग मी विचार केला की आत्ता नेमकं तीन भाज्यांमधून सर्वात आधी भाजी कुठली करायची हा विचार माझ्या मनात होताच. मग रात रात्री मग मी विचार केला की आपण अंबाडीची भाजी बनवूया, कारण माझं बालपण आजीकडे गेलं आणि माझी जी आजी होती तिच्या सानिध्यात मी मोठी झाले आणि आमच्या घराच्या चारही बाजूनी एक बाग होती, म्हणजे छान जागा होती. त्या जागेमध्ये ह्या ज्या भाजीपाला असतात किंवा तर त्या सगळ्या भाजीपाला जे आज मार्केटमध्ये दिसतात ते आमच्या घरीच आम्ही लावायचो. तर अंबाडीची भाजी वगैरे, तर अंबाडीची भाजी म्हटलं की आजी सांगायची, म्हणजे मला एकदम आठवलं की अंबाडीची भाजी खराब होऊ द्यायची नाही आणि घरात आणल्यानंतर ती फेकायची नाही, ती आणली की बनवायचीच. तर त्यामुळे मग मी विचार केला की सगळ्यात आधी आपण अंबाडीची भाजी करूया. तर मग अंबाडीची भाजी करताना मग विचार केला की दोन तीन प्रकारे अंबाडीची भाजी केली जाते. एक ती तांदळामध्ये पण केली जाते, म्हणजे तांदळाच्या कण्या असतात त्याच्यामध्ये केली जाते. त्याच्यानंतर एक मोकळी भाजी पण केली जाते आणि ज्वारीतनं पण केली जाते. तर मी म्हण विचार केला की मी ज्वारीतनं करते. डिसाईड केलं की आज सकाळी आपल्याला ती भाजी करायची आहे आणि मग मी रात्री एक वाजता ज्वारी भिजत घातली आणि सकाळपर्यंत ती छान नऊ वाजेपर्यंत ज्वारी चांगली भिजली आणि भिजल्यानंतर मग त्याला छान स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून परत मिक्सरमध्ये का बारीक करून घेतलं. आणि अंबाडीची जी भाजी आहे त्याचे फक्त पानं पानं घे घ्यायचे असतात, देठ घ्यायचे नसतात. तर त्याच्यामुळे त्याचे पानं पानं काढून घेतलेत, छान चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्याला जरा वाफेवर, हलकासा वाफेवर, कारण त्याला आपल्याला मिक्सीमधनं मिक्स करायचं होतं. आणि मग ते थंड झाल्यानंतर त्याचा पेस्ट केला. ज्वारी जी भिजवलेली होती ती ज्वारी पण पिसून घेतली. ज्वारीचं जे मिक्सचर पिसलेलं जे ज्वारीचं मिक्सचर होतं त्यामध्ये हे आंबाडीचं मिक्सचर त्यात मी मिक्स करून ठेवला, म्हणजे असं एकत्र घोळ करून ठेवला. आणि त्याच्यानंतर मी फोडणीची तयारी केली. मग फोडणीला काय काय घातलं, तर फोडणीला ही अंबाडीची भाजी इतकी छान लागते की याला जास्त प्रिपरेशन किंवा साहित्य वगैरेची काही जास्त गरज नसते. तर त्यामुळे अगदी थोडक्यात याच्यामध्ये हलक्याशा फोडणीमध्ये ही भाजी छान होते. तर मग मी मेथीदाणा टाकला, मो राई टाकली, हिंग टाकलं. हां, मिरच्या मात्र मी जास्त टाकल्या होत्या, कारण मिरच्या मला खूप आवडतात. जरा तिखट स्पायसी थोडंसं जास्त आवडतं, त्याच्यामुळे मी मिरच्या जास्त टाकल्या होत्या. लसणाच्या पाकळ्या बारीक बारीक चिरून घेतल्या, त्या टाकल्या. त्याच्यानंतर मिरची टाकली, त्याच्यानंतर हळद टाकली आणि त्याच्यानंतर म्हणजे कढीपत्ता असला तर कढीपत्ता आवर्जून टाकावा, पण माझ्याकडे आत्ता कढीपत्ता नव्हता, त्याच्यामुळे मी कढीपत्ता काही टाकला नाही. तर आणि त्याच्यानंतर मग तो जो घोळ आहे, घोळ टाकून द्यायचा आणि ते फिरवत राहायला लागतं चांगलं. तर ते मिश्रण तर ते मिश्रण असं ते मिश्रण जेव्हा आपण असं फिरवत राहतो फिरवत राहतो फिरवत राहतो तर ते शिजण्यासाठी मग मी त्यात मग त्यामध्ये अडीच ग्लास पाणी घातलं. तेही अडीच ग्लास पाणी घालून चांगलं त्याला फिरवत राहिले, जेणेकरून ते बुडाला लागणार नाही किंवा कढईला ती लागणार नाही भाजी. आणि असं करून मी छान ती आमटी फॉर्ममध्ये ती भाजी केली, कारण आमटी फॉर्ममधली भाजी मला खूप आवडते, कारण त्याच्यासोबत खायला जर भाकरी भात जरी म्हणजे खा खातो आपण, भाकरी भातापेक्षा ती अख्खी अशीच खायला मला छान वाटते, त्याच्यामुळे मी ती आमटी फॉर्ममध्ये भाजी करते आणि मग ती भाजी केली. तर सांगायचं हेच की मी अशा प्रकारे ती भाजी केली.